हाय, तर आजच्या गोष्टीचं नाव आहे बिंबू आणि मंतरलेला आंबा. एका छोट्याशा गावात बिंबू नावाचा खूपच खोडकर पण चतुर मुलगा राहत होता. त्याला खेळायला आणि गोष्टी ऐकायला खूप आवडायचं. एके दिवशी तो शाळेतून परत येताना जंगलाच्या कडेला खेळत गेला. खेळता खेळता त्याला एक मोठा झाड दिसलं, आंब्याचं झाड. पण हे झाड काही साधं नव्हतं. झाडावर फक्त एकच आंबा होता, तो पण सोनेरी रंगाचा, चमचमता होता. बिंबूने आंबा तोडायला हात लावला तर अचानक झाडाने आवाज केला, थांब, हा मंतरलेला आंबा आहे. तोडायचा असेल तर तीन कोडी सोडवावी लागतील. बिंबू थोडा घाबरला, पण त्याचं कुतूहल जास्तच होतं. पहिलं कोडं होतं, अंधारात दिसत नाही पण सकाळीच उगवतो, तो आहे तुझा मित्र, आकाशात फिरतो. बिंबू हसला आणि म्हणाला, सूर्य. दुसरं कोडं, दिसतो नाही पण वारा होतो, झाडं झुलवतो, केस उडवतो. बिंबू पटकन म्हणाला, वारा. तिसरं आणि अखेरचं कोडं, नाहीत पाय तरी पळतो, दगड नाही पण जड होतो. बिंबू थोडा विचारात पडला. मग त्याला सुचलं, वेळ. झाड हसून म्हणालं, बिंबू, तू सगळी कोडी सोडवलीस. आणि सोनेरी आंबा आपोआप खाली पडला. बिंबूने तो आंबा घरी आणून आई बाबांसोबत वाटून खाल्ला. आंबा इतका गोड होता की कोणालाही आयुष्यात इतका चविष्ट आंबा खाल्ला नसेल. त्या दिवशीपासून बिंबूने ठरवलं, धैर्य आणि अक्कल वापरली की कोणतीही गोष्ट जिंकता येते. तर माझ्या बालमित्रांनो, तुम्हीही असं हुशारीने कोणतीही गोष्ट जिंकू शकता. तर ही गोष्ट कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. Thank you.